Santosh Deshmukh यांच्या हत्येप्रकरणी पोलिसांच्या 78 दिवसांच्या तपासावर गावकऱ्यांनी असमाधान व्यक्त केलंय. न्यायासाठी मस्साजोगच्या गावकऱ्यांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केलेलं आहे. जोपर्यंत प्रशासनातील प्रतिनिधी आंदोलनाबाबत ठोस आणि लेखी देत नाहीत तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असल्याचा इशारा गावकऱ्यांनी दिलेला आहे.
पोलिसांना तपासायचं असेल, जर तो माणूस जिवंत असला तर 24 तासामध्ये तो सापडेल. माझं मत तसं काही प्रकरण आधीचे जर बघितले तर जो माणूस नसेलच तो काय सापडणार नाही. हा मूळ विषय ह्याच्यातला. म्हणून ह्या सर्व तपासामध्ये अजून काही खालीवर होऊ नये, जे काही मोबाईल सापडले नाहीत की अनेक अजून काही विषय असतील. आता ह्या सगळे तिन्ही जणांचं बोललो हे सगळं बघितलंय लोकांनी, त्याच्यामुळे त्यांना गुन्ह्यात घेतलं पाहिजे, अटक झाली पाहिजे.
काय आंदोलन गावकऱ्यांनी केलं आहे त्याबद्दल आरोपी पकडणे, आरोपीला शासन होणे याकरता सर्वांचीच भूमिका आहे. मी पहिल्यापासून सांगतो आहे की भारतीय जनता पार्टी संतोष देशमुखाच्या परिवाराच्या मागे पूर्णपणे खंबीरपणे उभी आहे. आमचे सर्व तिथे सुरेश धस असतील, आमचे सर्व आमदार पूर्ण पाठीशी त्या ठिकाणी संघर्ष करतात आहे आणि आरोपी कुठेही असेल त्याला पकडून आणण्याचं शासन काम करत आहे. मला वाटतं की यामध्ये जे काही त्या ठिकाणी आंदोलन झालं आहे, शासन आंदोलन करते ही चर्चा करेल आणि निश्चितपणे त्या परिवाराला पूर्ण न्याय, म्हणजे पूर्ण न्याय देण्याच्या भूमिकेत शासन आहे.